आधी इकडे बघ बा, ड्रेस बघू तुझा कसा आहे, बघू चल.
आधी बस, फोटो काढायला बस बस, नीट बस आधी. नाही बसणार.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पाहिलंच असेल आमचं सर्वांचं छान असं आवरून आम्ही निघालो आहे लग्नासाठी. आत्याच्या मुलाचं लग्न आहे. तर पहा इथे आता आम्ही पोहोचलो होतो लग्नाच्या दिवशी सकाळी अकरा वाजता आणि ते निघण्यासाठी फोटो वगैरे घरातून देवाचे वगैरे पाया पडून सर्वजण नवरदेवाला ओवाळत वगैरे होते. तर इथेच लग्न आहे जवळ चरवलीमध्येच. तर घरापासून दहा ते पंधरा मिनटाच्याच अंतरावर आहे. आणि चला मग व्हिडिओ तुम्ही असंच कंटिन्यू पाहत राहा आणि कोणी चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. तर आता चला इथे मी ना तुमची सर्वांची ओळख करून देते. तर इथे ना ही माझी आत्या आहे, म्हणजे निमेशची आई आणि वडील. तर निमेश त्यांच्या पाया पडत होता आणि त्यानंतर ना मग इथे ही आजी आहे माझी आणि तीसुद्धा इथे त्याला छान असं हे करत होती. आणि त्यानंतर ना मग आम्ही सर्व इथे मेहुण्या होतो, तर आम्ही पण सर्वांनी त्याला ओवाळले छान असं. इथे सायली, हेमा, त्यानंतर ना मग मी पण इथे त्याला ओवाळून घेतलं आणि छान असं सर्वांनी आवरलं होतं. तर खूप छान असं वाटत होतं, सर्वजण आले होते एकत्र. तर आणि इथे आम्ही एक एक फोटो वगैरे पण काढला त्याच्यासोबत. तर इथे सायलीची जाव आहे ही प्रियांका आणि ती पण खूप छान आहे म्हणजे. आणि त्यानंतर हे दोघं सायलीचे दीर आणि जाऊ आहे. त्यानंतर इथे सायली आणि दाजी, तर हे पण इथे फोटो वगैरे काढून घेत आहेत. त्यानंतर इथे राणी, तर त्यांचं थोडंसंच हे झालं. आणि त्यानंतर इथे अपूर्वा आणि हेमा आणि पाठीमागे अधिरा पहा छान असा ड्रेस घातला होता तिने पण. त्यानंतर इथे पहा हेमा आणि आदू होती. तर ही माझी चुलत्यांची मुलगी गुड्डी आहे आणि त्यानंतर ही मोठी चुलत्यांची मुलगी अक्का आणि हे दोघे दाजी आहेत. तर इथे पहा सर्वांचंच तेच गोंधळ चाललं होतं, कोणी ओवाळायचं तर कोणी फोटो वगैरे काढायचं चाललं होतं. इथे त्रिशा पहा, त्रिशाने पण मस्त असा ड्रेस वगैरे घातला होता. त्यानंतर इथे पहा ही माझी बहीण आहे पिंकी दीदी आणि त्यानंतर इथे अक्का वगैरे. त्यानंतर मग हे निमेशच्या तिकडचे सर्वजण आहेत. आणि इथे आम्ही आता फोटो काढत होतो बहिणी बहिणी. आणि चला तर आता आहे ना इथे सर्वांचं काही झालेलं होतं ओवाळण्याचं वगैरे आणि आता निघणार होते. तर बाकीचे म्हणजे निघतच आहेत सर्वजण आणि नवरदेव पण निघालेला आहे. तर चला आता पुढे सर्व गाडी वगैरे ओवाळून मग निघणार आहे कार्यालयामध्ये. तर चला पुढे तुम्ही असंच व्हिडिओ पाहत राहा. तर आता इथे निघालेला आहे नवरदेव आणि जवळपास जे काही आपले देव वगैरे असतात ना, तर तिथे पाया वगैरे पडून निघतात. तर आता तेच इथे घराच्या जवळच देव वगैरे आहे, तर इथे ना पाया वगैरे पडून आता निघणार आहे.
काय देणार? का इकडंच आहे का?
तर इथे ना आम्ही कार्यालयामध्ये येऊन थांबलो होतो आणि नवरी येत होती पाठीमागून, त्यामुळे मग इथेच थांबलो होतो बाहेर. तर आता इथे सर्वजण बाहेर आलेले आहेत आणि नवरदेव गाडीतच बसलेला होता, कारण नवरी वगैरे अगोदर यावी लागते. तर इथे नवरीला उशीर झाला होता, कारण की नवरदेवाच्या घरापासून दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरावरच कार्यालय आहे आणि नवरीला इकडनं लांब सनसवाडीवरनं यायचं होतं, तर त्यांना मग उशीर झाला होता. त्यामुळे मग नवरदेव गाडीतच बसलेला होता. तर पाहू शकता इथे नवरीची एंट्री पण झालेली होती. तर इथे ही नवरी आणि आता नवरदेव पण उतरलेला आहे गाडीतून आणि आता नवरा नवरी दोघे पण आतमध्ये जातील. तर आता हळदीसाठी तयार होतील. तर इथे छान असे दोघे पण तयार झालेले आहेत आणि मस्त दिसत आहेत.
तर इथे आता आतमध्ये आल्याच्या नंतर ना मग साखरपुडा झालेला होता, त्यामुळे मग हळदीच्या टायमिंगला इथे जेवण वगैरे थोडंफार ठेवलं होतं नाही का, एक स्वीट आणि भात ठेवला होता. तर छान असं इथे जेवण होतं आणि त्यानंतर मग इथे आम्ही पण आता जेवण वगैरे करू. तर इथे नवरदेव पण थोडंफार खाऊन वगैरे घेईल आणि त्यानंतर मग इथे हळदीसाठी तयारी चाललेली होती. तर इथे गुड्डी आणि पिंकी दोघी पण हळदीसाठी नाही का चौक करून वगैरे घेत होत्या. आणि त्यानंतर मग पुन्हा इथे मोठी बहीण अक्का ती तिने सर्व हळद वगैरे मिक्स केली, कालवली आणि छान असं ताट आता इथे सजवतायत. आणि इथे रूममध्ये बसलेल्या होत्या आई, काकी वगैरे, ताई, त्यानंतर आत्या. आणि इथे आता ताट वगैरे सजून झालेलं आहे. तर इथे छान असं अक्काने ताट सजवलं होतं फुलांच्या पाकळ्यांनी आणि दोघं पण तयार झाली होती हळदीसाठी. आणि तेजू आणि निमेश तर दोघे पण छान दिसत आहेत. तर इथे तेजूचा लुक पहा, मस्त असा झाला होता. आणि इथे निमेश, तर दोघे पण छान दिसत आहेत आणि हळदीसाठी आता बसणार आहे. तर चला आता आपण हळद वगैरे सर्व आवरून घेऊ. आणि
हो येतय.
त्यानंतर आता इथे आम्ही हळद वगैरे लावली आणि सर्वांनी. त्यानंतर ना मग नवरा नवरीने पण एकमेकांना लावली आणि हळद तिथेच झाली होती. त्यानंतर इथे पहा सप्तपदीसाठी तयारी करतायत. तर ही आहे प्रीती कंद आणि छान असं डेकोरेशन ते करती, म्हणजे वहिनींची भाऊजेच आहे. तर छान असं तिला पण डेकोरेशन दिलं होतं करण्यासाठी सप्तपदींसाठी. तर आता इथे आम्ही एक रील करणार आहोत आणि त्यानंतर चेंज करण्यासाठी लग्नासाठी संध्याकाळी इथेच आत्याच्या घरी जाणार आहे. तर इथे तेच सर्वांचं चाललं होतं की कसं करायचं वगैरे, तर तुम्ही पाहाच आता व्हिडिओमध्ये.
तू गेला असेल की नाही गेला?
आणि हा भावाचा मुलगा आहे स्वयं, तर पाहतो छान अशी बॅग घेऊन चालला होता आणि थोडासा मी त्याचा व्हिडिओ इथे काढला होता. तर पहा इथे आता आम्ही एक रील करतो जमली तर. आणि तर आता इथं आम्ही एक अशी रील काढली आणि त्यानंतर मग आता इथे आम्हाला जमली पण ती. आणि मग घरी गेलो आणि घरी गेल्याच्यानंतर मग काही शूट वगैरे केलं नाही आहे, डायरेक्ट आता आवरलं आणि आता निघालो आहे. तर पहा असा लुक केलेला आहे संध्याकाळचा. केस वगैरे मोकळे सोडून छान असं स्ट्रेटनिंग वगैरे केली होती बहिणी बहिणीने. तर तिचं पार्लर वगैरे आहे, गुड्डी चुलत्यांची मुलगी.
तर तिने सर्वांचे हेअरस्टाईल वगैरे केली इथे आल्याच्यानंतर आणि आता मी इथे निघालेलो आहे. तर इथे पहा, ही शेजारी जी बसलेली आहे त्या बहिणीचं पार्लर आहे, आर्या ब्युटी पार्लर म्हणून. तर ती छान मेकअप वगैरे पण करते. तर इथे सर्वजण आता आम्ही तयार झालो आहे आणि तिने छान अशा हेअरस्टाईल वगैरे केल्यात. आणि ते पूनम पण आली होती, तर ती सकाळी आली नव्हती छोटं बाळ असल्यामुळे समर्था, तर ती आत्ता आली होती. आणि आता इथे सप्तपदी झाली होती आणि त्यानंतर मग ओटी वगैरे भरत होती तिथं आता आम्ही. आणि ते छान असं आता रुखवत वगैरे मांडलेलं आहे आणि मस्त अशी भांडी वगैरे होती. तर इथे सप्तपदी ज झाली होती आणि ते आम्हीच चाललो होतो थोडंसं फोटोशूट, सर्वांनी ते छो थोडे थोडे फोटो वगैरे काढले. आणि आता इथे लग्नासाठी सर्वजण तयार झालेले आहेत. तर नवरा नवरी वगैरे आता वरती येतील आणि ते पोशाख वगैरे नाही का, जावई पोशाख वगैरे तेच देणं वगैरे चाललं होतं. आणि आता इथे स जे काही पाहुणे वगैरे येतात लग्नासाठी तर त्यांचं स्वागत वगैरे क करत होते. आणि इथे एक सप्तपदीचा फोटो फक्त मला काढता आला, कारण आम्ही आवरण्यासाठी घरी गेलो होतो ना. आणि मग आता इथे आता नवरदेवासाठी ते बसण्यासाठी जी गाडी असते ना, तर ती छान अशी मस्त सजवलेली होती. आणि आता इथे नवरदेवासाठी वाट पाहावी लागतीये. सकाळी नवरीची वाट पाहावी लागली होती हळदीसाठी आणि आता नवरदेवाला घरी गेला होता तर आवरून खूप उशिरा आला, त्यामुळे मग इथे आम्ही सर्वजण थांबलो होतो. तर आता त्यानंतर आता इथे ना जी काही नवरीची आत्या असते ना, तर ती नवरदेवाला इथे ओवाळते. तर तेच ओवाळण्यासाठी ताट वगैरे तयार केलं होतं आणि इथे नवरदेवाचा ओवाळण्याचं चाललं होतं. तर आता पहा, चला पुढे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. आणि पावसाचं पण वातावरण खूप झालं होतं, त्यामुळेच मग घाई चालली होती की आवरा वगैरे, पण नवरदेवालाच खूप उशीर झाला, त्यामुळे मग शेवटी पाऊस हा आलाच. लग्न मंगलाष्टका वगैरे झाल्या आणि पाऊस यायला लागला, तर मग सर्वच गोंधळ झाला होता. तर तुम्ही पुढे व्हिडिओ पाहत राहा.
देवो सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म. सावधान, शुभमुहूर्त, सावधान, स्वस्ति.
श्री
प्रभू एकला ये साजी लढला रणाते पडला तानाजी तो मावळा त्यागांची उडरी दरीत काय ते मरा देवी रे झेंडारा तिय तिरंगी फुला कोर्या सदा योंगल सावधान.
मोठे देव नाचतो ऐसा देव तो गणेश वधुवरा प्रेमे सदा पाहे. शुभमंगल सावधान आली नघटी समीप नवरा गेवोनिया वाघरा गृह्योक्ते.
त्यानंतर इथे ना मंगलाष्टक वगैरे झालं, तुम्ही पाहिलंच. आणि नंतर ना एवढा पाऊस यायला लागला ना, तर पाठीमागे जे काही होतं ना लग्न म्हणजे दुपारी हळद वगैरे झाली तर तिथे जेवण वगैरे होतं आणि मग जेवण वगैरे पण होतं तिथे. आणि मग पाऊस यायला लागल्याच्यानंतर ना पाठीमागे आलो आणि सर्वांनी जेवण वगैरे करून घेतले. ते जेवणामध्ये छान असं सर्व होतं. तर इथे पहा मस्त जेवण वगैरे आणि दुपारी जी काही हळद वगैरे झाली होती ना तिथेच पाठीमागे, तर इथे त्यामुळे मग पाऊस येत होता तर इथेच फोटो वगैरे काढले. आणि स्टेजवरती बाहेर सर्व म्हणजे पाऊस थोडाच आला पण खूप जोरात यावं यायला लागला, त्यामुळे मग सर्वजण आतमध्ये आले होते. पण मंगलाष्टका वगैरे सर्व झाल्या आणि त्यानंतर ना आल्या, त्यामुळे मग थोडंफार काही वाटलं नाही. तर आता इथे सर्व फोटो वगैरे काढून घेतील आणि जेवण पण छान होतं. तर बराच वेळ इथे आम्ही फोटो काढलेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, थोडाच.
तर इथे ना आत्या, त्यानंतर ना काकी, ताई वगैरे आहेत ना, म्हणजे माझ्या चुलत्या, तर त्या पण जेवलेल्या नव्हत्या ना, मग आत्यासोबत त्या पण आता इथे जेवत होत्या आणि नवरा नवरी पण जेवतायत. तर मग इथे आम्ही सर्वजण बसलो होतो. आता नवरा नवरीचे जेवण वगैरे झाल्याच्या नंतर थोडेफार काही फोटो वगैरे काढतील आणि मग निघणार आहे घरी जाण्यासाठी. तर घरी पण welcome आहे नवरीचं. तर आम्ही इथेच राहणार आहे आज आत्याच्या घरी. तर छान असं welcome आणि दुसऱ्या दिवशी जे काही खेळ असतात ना नवरा नवरीचे, तर ते पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये येतीलच, तर तुम्ही तो पण व्हिडिओ पहा, पुढे मी टाकेलच. आणि हा व्हिडिओ पण तुम्ही असंच शेवटपर्यंत पाहत राहा, खूप छान असा व्हिडिओ आहे. तर हा सर्व नवरीच्या तिकडची सर्व फॅमिली वगैरे आहे त्यांची. तर छान असं त्यांनी एक फोटो, मस्त फॅमिली फोटो वगैरे काढला. आणि त्यानंतर इथे आत्या आणि आत्याची नणंद आहे, त्यांनी पण फोटो काढला दोघींनी. आणि इथे आता शेवटचा जो क्षण नको वाटतो तो क्षण आला होता, म्हणजे नवरी जाणार असते सासरी, तर तो क्षण खूप म्हणजे खूप वेगळाच असतो. तर इथे सर्वजण आता निघणार आहेत आणि नक्कीच तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर इथे नवरीची आजी आहे आणि ते नवरा नवरी पहा. तर खूप छान असा व्हिडिओ झाला आहे. तर आता इथे ना आजी, नवरीची आजी आहे, तर त्यांच्या पाया पडायचं राहिलं होतं, तर ते इथं बाहेर आल्याच्या नंतर ना मग पडतायत, म्हणजे आतमध्येच होते पण स्टेजवरनं खाली आल्याच्या नंतर ना, तर इथे ते पाया पडल्याच्या नंतर आता निघतील गाडीत बसण्यासाठी आणि नवरा नवरी आणि आम्ही पण आता सर्वजण निघणार आहे. खूप उशीर झाला होता. तर तुम्हाला दिवसभराचा व्लॉग कसा वाटला, म्हणजे हळद, त्यानंतर सप्तपदी आणि तसंच नवरीचा मेकअप.